म्हणजे युनिटला कळलं आपला एक पण नाही उमेदवार, मरू दे, जाऊ दे, पडू दे, तर तो काम नाही करत. तुमच्याकडे जर समजा दोन युनिट असेल तुमच्या बरोबर तर तुम्ही तयारी येईल, नसेल तर आपल्याला राष्ट्रवादीला द्यायचं किंवा राष्ट्रवादीला द्यायचं.
शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा उपस्थित नव्हती.
नाही, तुम्ही बघितलं असेल की राज्यामध्ये एकंदरीत सर्वच पक्षाच्या आघाड्या होत आहेत. काही मी महायुती, काय महाविकास आघाडी, काही आघाडीमध्ये बिघाडी पण होत आहेत, असे नाही ते नाही आहे. मग त्या आघाडीतलेच घटक इकडे तिकडे जातील का अशी चर्चा झाली, त्यामुळे हा विलंब लागले. तर मला असं वाटते उद्यापर्यंत हे स्पष्ट चित्र होईल. महाविकास आघाडीतून सर्व घटक पक्षांना एकत्रित ठेवण्याचा आमचा निर्धार आहे. परंतु आज ज्या एकंदरीत जी परिस्थिती जी दिसते त्यात अशी स्पष्ट भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण आज येणार होती, संध्याकाळपर्यंत ते देखील आमच्याशी चर्चा करणार आहेत. पण एक जसं मी सांगितलं म्हणजे कालमर्यादा असली पाहिजे, कारण शेवटी ही कालमर्यादा निवडणूक आयोगाने दिलेली आहेत आणि निवडणूक आयोगांच्या माध्यमातून उद्यापर्यंत हे करणं गरजेचं आहे. आणि तशी ती चर्चा आमची आज काँग्रेस पक्षावर झाली, वेगळी मनसेबरोबर झाली आणि या दोघा पक्षांबरोबर चर्चा करून अंतिम निर्णय घेण्याचा निर्धार उद्यापर्यंत आम्ही करणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये जागा वाटपाबाबत काय चर्चा झाली आहे का? मनसेला किती असतील, उद्धव ठाकरे गटाचे यांचे शिवसेना किती असतील?
एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आणि मनसेबरोबर या अगोदर एक आमची एक बैठक होऊन सर्वसाधारणपणे ते किती सीट्स आहेत त्याची शेअरिंग झालेली आहे. परंतु काँग्रेस पक्षाचे शहर प्रमुखांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांच्याकडनं यायला विलंब झाला आणि ते कालपासून त्या या चर्चेमध्ये सहभागी झाले, आजही देखील ते येत आहेत. हे दोन्ही चर्चा आता होऊन अंतिम होऊन ते आकडे आज उद्यामध्ये जाहीर होण्याचं काम होईल. पण एक गोष्ट नक्की आहे की आले तर ठीक, नाही आले तर ठीक, पण आमचा प्रयत्न असा आहे की उद्या संध्याकाळपर्यंत किमान आमच्या सर्व उमेदवारांना एकत्रित करण्यासाठी इकडचे स्थानिक पदाधिकारी करून एक पहिली यादी तरी जाहीर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पण राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षासोबत तुमच्या सर्व पक्षांचा जाण्याचा निर्णय काय झालेला आहे का?
जर शरद
अजिबात नाही. अजित पवार या पक्षाबरोबर कधी या अगोदर पण आमची भूमिका स्पष्ट होती, आजही आणि उद्याही राहील. परंतु त्यांच्याकडनं अधिकृत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बोलणं उचित यासाठी होणार नाही, कारण स्वतः सुप्रियाताई माझ्याशी सकाळी बोलले आणि पुणे शहरामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा बरोबर न जाता महाविकास आघाडीमध्ये ते राहणार आहेत आणि तशी चर्चा आता पुण्यामध्ये चालू आहे.
आपण पाहिलं तर
नाही, किती जागा
किती
ते म्हणजे आपण
अपेक्षित
जागांवर?
म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की अजून राष्ट्रवादी याच्यामध्ये सामील होत नाही.
किती जागा अपेक्षित आहे?
मी स्वतः अमोल कोल्हेजींशी बोललो, ते रात्री बोलणार आहेत, पण त्यांच्याशी जोपर्यंत चर्चा करणार नाही तोपर्यंत ते येणार की नाही येणार आहेत. पण जसं आपण म्हटल्याप्रमाणे plan A, plan B, plan C हे तर करावं लागतं, कारण शेवटी राजकीय पक्ष म्हणून आहोत आणि आमच्या कार्यकर्त्यांना पण एक मर्यादा असते, कारण त्यांना फॉर्म भरणं, मूर्त बघणं, ते सर्व यंत्रणा तयार करणं, मला तिकीट मिळणार आहे की नाही मिळणार आहे, म्हणून आमची आमचा प्रयत्न आहे की बुवा एक सीट एक पहिली यादी तरी करायची. पण आमचे मित्रपक्ष जे आमच्याबरोबर आहेत त्यांच्याशी चर्चा करून करू. पण ज्या उमेदवारावर सर्वांचं एकमत आहे, म्हणजे काँग्रेसचं एकमत आहे, राष्ट्रवादीचं एकमत आहे, मनसेचं एकमत आहे, तर ती तरी एक यादी उद्या जाहीर करायचं का, असा प्रयत्न आमचा उद्या चालणार आहे.
तर उद्या भाजपची यादी जाहीर होणार असल्याचं देखील सांगितले, त्यानंतर आपण जाहीर करणार आहोत.
ते एक पहिली यादी तर आम्ही जाहीर करूच, पण अनेक लोक जे इतर पक्षातले लोक देखील आमच्याकडे आहेत आणि आमच्याकडे जिकडे आमचे कार्यकर्ते प्रामाणिक आहेत त्यांचाच विचार केला जाईल, पण जिकडे आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत असे काही लोक जर समजा उद्या आमच्याकडनं अपेक्षित किंवा संपर्कात आहेत, म्हणजे काही आमच्यातले गेलेले सीट जे आहेत सिटिंग नगरसेवक त्याच्यामध्ये पण देखील तिकडनं काही येणारे पण आहेत, ज्याला आपण आयाराम आणि गयाराम म्हणतो, असे काही आहेत. तर हे शेवटपर्यंत गमती जमती चालणारच आहेत. पण आमचा मानस स्पष्ट आहे की स्थानिक जो पदाधिकारी कार्यकर्ता भले ती सीट पडली तरी चालेल, त्याला पहिला प्राधान्य. तिकडे कोणीच लढायला तयार नसेल तर शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही अनेक उमेदवार जे आमच्याशी संपर्कात आहेत त्यांची वाट बघून घेऊन तो उचित निर्णय घेण्यात येईल.
भाऊ, इथले शहरातले जे आमदार आहेत त्यांनी शंभर पारचा नारा दिलेला आहे, कसं बघता याकडे आणि काय वाटतं?
नाही, असे नारा देणारे अबकी बार तीनशे पार असे बोलून झाले, ते कुठपर्यंत आले तुम्ही बघूया. मी म्हटलं ना की थोडं काय आलंय की भारतीय जनता पार्टी आणि आमदारांना एवढा अति आत्मविश्वास आलेला आहे की त्यांना असं वाटतं सर्वच आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांच्याच मित्र पक्षांची काय परिस्थिती आहे, तर त्यांच्याच मित्र पक्षांचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्यांच्याच मित्र पक्ष जुन्या पक्षाकडे आता त्यांना जायला यावी लागली ही वेळ आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पण देखील आपली मूळ रुसलेल्या असलेल्या पक्षाकडे धाव घ्यावी लागली, ही पण एक मोठी गोष्ट आणि घटना या जिल्ह्यामध्ये होताना पाहायला मिळते. हे कोणामुळे झाली? कारण ज्या मित्रपक्षावरती विश्वास ठेवला तोच मित्रपक्ष त्यांच्यावर राहायला तयार नाहीये. तर ह्या आत्मविश्वास, अति आत्मविश्वास आहे. शेवटी जनता आहे, जनता जनार्दन आहे. या महानगरपालिकेमध्ये कोणी काय काय केलं, कशा प्रकारे झालं, काय भ्रष्टाचार झालं हे आम्ही म्हणत नाही, तेच त्यांचेच लोक बनत आहेत. आणि हे सर्व कारभार बघितल्यानंतर आज या नगरपालिकेची काय परिस्थिती आहे तुम्ही सर्व बघता. जाणकार मतदार हा परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्यांचा अति आत्मविश्वास हा लवकरात लवकर पंधरा तारखेनंतर दिसेल.
भाऊ, आपण पाहिलं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाला कमी जागा देण्यात येतात भाजपकडून.
शोकांतिका आहे की म्हणजे आमच्याकडनं तर चिन्ह चोरून घेऊन गेलेत, पण एवढी वाईट परिस्थिती यावी की फक्त सिटिंग सीट्स आहेत ते पण त्यांना द्यायचं द्यायचं नाही आणि बलढाले असलेले खासदार साहेब काय करतायत, म्हणजे त्या जे कार्यकर्ते जो त्यांच्यावर विश्वास ठेवून बाकी केलेले आहेत तर त्यांनी देखील तर हे मोठ्या प्रमाणावरती आपली ताकद दाखवण्याची शक्ती आणि म्हणून त्यांनी स्वबळाचा नारा द्यायला पाहिजे. ह्याच्या त्याच्या कुबड्या न घेता स्वबळावरती कसं राहून कार्यकर्त्यांना न्याय देतात हे बघायला पाहिजे. पण मी जसं म्हटल्याप्रमाणे की शेवटी कुठच्याही पक्षाला आम्ही गिनती करायचं नाही. मग आर पी आय सारखा जो मित्र पक्ष आहे त्याला तीन सीट द्यायचं, त्यांच्याबरोबर गेलेला शिंदे शिवसेनाचा पक्ष आहे त्यांना देखील सात आठ सीट घ्या घ्या म्हणजे पाहिजे तर घ्या नाही तर जा, अशी जी एकंदरीत मानसिकता जी दिसते त्यातूनच दिसत आहेत की राजकारण कुठच्या स्तराला चाललेलं आहे आणि राजकारणाची परिभाषा ही आता दुर्दैवाने बदलावं लागली की घ्यायचं तर घ्या नाही तर निघा, ही ही भूमिका आहे. आणि मला आश्चर्य वाटते की सत्तेमध्ये असलेले पक्ष पण देखील झुकतायत या गोष्टीला, हे दुर्दैवी आहे या जिल्ह्याचा.
या सर्व परिस्थितीमुळे खासदारांचा अपयश.
नाही, खासदारांची नामुष्की आहे, म्हणजे मी असं म्हणेन खासदार साहेबांचं म्हणजे अपमान आहे आणि मी त्यांच्या त्यांच्याबद्दल मला सहानुभूती आहे की बुवा अशा वेळी त्यांनी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. कारण शेवटी व्यक्ती हा महत्त्वाचा नसतो, पक्ष हा महत्त्वाचा नसतो, ज्या पद्धतीने मानसिकता तयार केली जाते त्यातून हे गोष्ट दिसते. म्हणजे कुठे एका काळामध्ये धनुष्यबाणाची संख्या होती, आज आम्ही चाळीस पन्नासच्या वरती सीट्स लढायचं बघतोय आणि खासदार असलेल्या पक्ष आणि आमच्याकडनं गेलेले लोक जे नगरसेवक, माजी माजी नगरसेवक एवढा मोठा असलेला ते दाखवणारा जो पक्ष आहे त्याला जर सात आठ पर्यंत आणण्याचं काम केलं यातूनच कळते की बुवा त्यांना त्यांनी कुठे आणून ठेवलेले.
भाऊ, शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीची ताकद या निवडणुकीमध्ये दिसेल?
हे प्रयत्न आमचा आहे. शेवटी कसं आहे बघा, महाविकास आघाडी म्हणून एकत्रित करून घेऊन आम्ही लढा देण्याचं काम करतोय. हा इकडच्या मतदारांना ठरवायचं आहे की ज्या भ्रष्टाचारमुक्त हा नगरपालिका करायची आहे, कशा प्रकारे आरोप प्रत्यारोप झालेत आणि आता दुर्दैवाने असं ते काही जे आरोप करत होते तेच आता त्यांच्याबरोबर बसायला लागलेत, काही त्यांच्यातले सहकारी त्यांना ते घ्यायला लागले. ते ही पुणे शहरातली आणि विशेषतः पिंपरी चिंचवड शहरातली जनता ही सुज्ञ आहे, नक्कीच ते त्याचा विचार केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक, thank you.